नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Royal Shetkari Raja YouTube चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. बाबा काय भाव गेले?
काय तेराशे सतरा.
तेराशे सतरा रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ काय भाव गेले?
बाराशे एकोणपन्नास.
बाराशे एकोणपन्नास रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी माल आहे. भाऊ काय भाव गेले?
सोळाशे एकसष्ट.
सोळाशे एकसष्ट रुपये गेलेली ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा कांदा आहे. काका भाव गेले?
अकराशे पंच्याहत्तर.
अकराशे पंच्याहत्तर रुपये गेलेली ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा मार बारीक मिक्स आहे थोडे. भाऊ काय भाव गेले?
अकराशे बहात्तर.
अकराशे बहात्तर रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे, बारीक मिक्स आहे. भाऊ काय भाव गेले?
बारा चाळीस.
बाराशे चाळीस रुपये गेलेले हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये माल आहे. भाऊ काय भाव गेले?
पंधरा सव्वीस.
पंधरा पंधराशे सव्वीस रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये माल आहे. भाऊ काय भाव गेले? बाराशे पन्नास रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचं कांदे आहे, थोडी सोली मिक्स आहे. भाऊ काय भाव गेले?
सहाशे रुपये गेले.
सहाशे रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. काका भाव गेले? बाराशे छत्तीस रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. काका भाव गेले?
बाराशे एक्केचाळीस.
बाराशे एक्केचाळीस रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदे. काका भाव गेले? बाराशे सदुसष्ट रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदे. बाबा काय भाव गेले? हजार रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ काय भाव गेले? तेराशे शहाण्णव रुपये. तेराशे शहाण्णव रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ काय भाव गेले?
बारा पंच्याऐंशी.
बाराशे पंच्याऐंशी रुपये गेलेले ही पावती.
हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे, बारीक बारीक मिक्स आहे थोडे. भाऊ, काय भाव गेली?
अकराशे चौऱ्याहत्तर.
अकराशे चौऱ्याहत्तर रुपये गेलेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये माल आहे. काका, भाव गेले? बाराशे अठ्ठावीस रुपये गेलेले. ही पावती. बघू शकता मित्रांनो, थोडं खादड माल आहे. बाबा, काय भाव गेले?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये गेलेले. ही पावती.
फायनल कोणता आहे तुमचा?
हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. भाऊ, काय भाव गेले? तेराशे एकावन्न रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, काय भाव गेले?
बारा ऐंशी.
बारा बारा एक्याऐंशी गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये माल आहे. भाऊ, काय भाव गेले?
चौदाशे एक्क्याण्णव.
चौदाशे एक्क्याण्णव रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. का काय भाव गेले?
पंधरा सत्याऐंशी.
पंधराशे सत्याऐंशी रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे.
बाद झाले, बाद झाले.
का काय भाव गेले? का काय भाव गेले?
दोन घ्या. पंधरा सत्तर.
पंधराशे सत्तर रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. का काय भाव गेले? चौदाशे रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे.
तो माणूस.
भाऊ, काय भाव गेले?
तेरा एकावन्न.
तेराशे एकावन्न रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी माल आहे. भाऊ, काय भाव गेले?
सतराशे वीस.
सतराशे वीस रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये माल आहे, बारीक गोल्टी मिक्स. भाऊ, काय भाव गेले? एक हजार सत्तावन्न रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. का काय भाव गेले?
चौदाशे एकोणनव्वद.
चौदाशे एकोणनव्वद रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचे कांदे. का काय भाव गेले?
पंधरा अठरा.
पंधराशे अठरा रुपये गेलेले. ही पावती.